हालांकि मैं हिंदू पैदा हुआ हूं, लेकिन मैं भरोसा दिलाता हूं आपको कि एक हिंदू के रूप में हरगिज नहीं मरूंगा।
डॉक्टर भीमराव आंबेडकर की, डॉक्टर भीमराव आंबेडकर की.
13 ऑक्टोबर 1935 याच दिवशी नाशिक जिल्ह्यातील येवला येथील मुक्तिभूमी स्मारक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या 1.5 तासाच्या भाषणात मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी सिंहगर्जना केली होती. आणि याच ऐतिहासिक घोषणेने असंख्य दलित मागास असलेल्या बाबासाहेबांच्या अनुयायांची अस्पृश्यता, विषमतावादी आणि अन्यायकारक अशा वागणुकीतून सुटका झाली.
इथं असणाऱ्या मनुवादी संस्कृतीने इथं असणाऱ्या बाबासाहेबांच्या जे अनुयायी होते त्या अनुयायांना चांगली वागणूक दिली नाही, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार तो प्राप्त करून दिला नाही, म्हणून बाबासाहेबांनी एक या ठिकाणी शहगर्जना केली नाही. या शहगर्जनेमुळे या भूमीवर आज लाखो लोक या ठिकाणी येतात दरवर्षी.
आणि याच घोषणेनंतर तब्बल 21 वर्षानंतर नागपूरच्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या याच ऐतिहासिक घोषणेच्या ठिकाणी आज मुक्तिभूमी उभारण्यात आली आहे. सुमारे 50 फूट उंचीचा भव्य असा विश्वभूषण स्तूप, तळमजल्यावरील विपश्यना हॉल, पाठशाला, कार्यशाळा, स्तूपाच्या आतील बाजूस दोन्ही मजल्यावर बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित अनेक भिंतीशिल्पे आहेत. स्तूपाच्या बाहेरील बाजूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य असा ब्रॉन्झ धातूचा पूर्णाकृती पुतळा मुक्तिभूमीचे सौंदर्य खुलवून देतो.
या स्मारकाला राज्य शासनाचा तीर्थक्षेत्राचा ब दर्जा देखील या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी बार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी या स्मारकाची देखभाल दुरुस्तीचं कामकाज या ठिकाणी बघितलं जातं. या ठिकाणी हजारो अनुयायी या ठिकाणी 13 ऑक्टोबरला वर्धापन दिनाच्या निमित्त म्हणून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून राष्ट्रीय धम्मपरिषद देखील या ठिकाणी घेतली जाते. 4 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबरच्या दरम्यान या ठिकाणी श्रामणेर शिबिराचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. समता सैनिक दलाच्या शिबिराचं आयोजन असतं, परेड असते, कबड्डी, विविध अशा स्पर्धाचे देखील या ठिकाणी नियोजन केलं जातं. या ठिकाणी तमाम येवल्यातील जी जनता आहे ती राज्यभरातून आणि देशभरातून आलेल्या लोकांच्या अनुयायांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उभी टाकलेली असते.
गेली 90 वर्षांपासून येवला मुक्तिभूमीवर धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. जवळपास 10 दिवस विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून धम्म जनमानसात पेरला जातो. देशभरातून आंबेडकरी अनुयायी या मुक्तिभूमीला भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. येवला मुक्तिभूमी धर्मांतराचा पाया तर नागपूरची दीक्षाभूमी हा कळस मानला जातो.